हाय नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruti Creationमध्ये आपला स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. श्रेयश उठायच्या आधी सर्व काही माझं कामं वगैरे करून घेतले की सडा, रंगोळी, देवपूजा. श्रेयस त्याची आहे शाळा 7ची, माझं 6:30 वाजता तर पूर्णपणे कामं झालेलं आहे. आणि त्यालाही उठवले होते की त्याला उशीर व्हायला नको, ते म्हणत होतं मी सायकलवर जाते, पण थोडंसं भीती वाटते मुलांना सायकलवर पाठवायची. त्यांना म्हणत होतं मी जाते. आणि प्रत्येक गोष्टी त्याला ना चारवावंच लागतो. माझं पाहुणेही म्हणतात त्यांना इतका मोठा झाला तू का चारवते, पण त्याला सवयच लागली की त्याला त्याच्यासमोर तुम्ही ताट एक तास ठेवा, तो जेवतच नाही आहे, स्वतःच्या हाताने खातच नाही आहे. पण काय करायचं, उपाशी ठेवण्यापेक्षा आपण पटदिशी लगेच त्याला चारून मोकळं झालेलं बरं. की ना आई स्वयंपाक करायला घेतलेला आहे आणि मीही ना कपाटावरचं काही डबे होते तेही डबे घासायला काढले, कारण की ना पाडवाचा सण पण जवळ आलेला असल्यामुळे मी थोडंसं मधले खोली स्वच्छता करायला घेतले. त्यातलं पापडं वगैरे सर्व काही ऊन दाखवण्यासाठी एक परातीत ऊन दाखवायला बाहेर ठेवले. मग काल केलेलं ही पापडं ना मला त्यात घालायचं होतं की तसंच कसं टाकायचं, म्हणून आई म्हणत होते आधी घासून घे मग त्यात पापडं भरून ठेवता येतो आपल्याला, असं म्हणत होते. मग कारण की माझा उपवास होता, मी काय जास्त काय काम काढलेलं नाही आहे, दिवसभर मी काय खात नाही आहे, कारण की प्रदोषची व्रत असते माझी, पूजा करत मी म्हणजे एक टाईमच चटणी मीठ खाते, म्हणजे दिवसभर मी एक ना दूध, चहा आणि फ्रूट्स हीच एवढंच खात असते. की माझं संध्याकाळचं पण भरपूर कामं आहेत की सकाळचं झाडून पुसून ते वेगळंच, की प्रदोषच्या दिवशी ना मी आणखीन एकदा घर स्वच्छ झाडून घेते, आणखीन एकदा पुसून बाहेरसुद्धा सडा, रांगोळी हा सर्व काही मी सकाळची जशी पद्धत करतो तशी ही संध्याकाळची पण मी तेच करते. मी श्रुतीचे पप्पा आणखीन आलेले नाही आहेत ती की 3 वाजलेलं आहेत, आणखीन आलेलं नसल्यामुळे मी ब्लाऊज कटिंग करायला घेतलेला आहे. ब्लाऊज कटिंग करायला इतका वेळ जातो की मला कटिंग करायला नको असं वाटतं, कंटाळा येतो. शिवायला लवकर होतो पण कटिंग करायला खूप उशीर होतो. तर संध्याकाळचं 5:45 वाजलेलं आहे. माझं आंघोळ वगैरे सर्व काही होऊन आणि पूजेला लागणारे साहित्य मी ना एका परात घेतलेलं आहे. तो नारळ आहे तो श्रुतीच्या पप्पांना काल त्यांना उशीर झाला होता घरी येण्यासाठी, की पहाटे त्यांनी 3 वाजलेला आहे घरी यायला. की मग आमच्या शेजारी ना नारळाचं झाड होतं, जेव्हा ह्यांनी आले की तेव्हा तो नारळ पडला होता, की मला इतका छान वाटत होता. हा प्रदोषच्या ब्रह्ममुहूर्तावरती हा नारळ पडल्यामुळं हाच मी नारळ पूजेला ठेवलेला आहे. त्या दिवशी मला इतका आनंद वाटत होता, हा पहाटेचं ब्रह्ममुहूर्तावरती हा नारळ की आपल्या दारात पडलं होतं, की मला छान वाटत होती. हा संध्याकाळचे 7च्या आत माझी पूजा व्हायला पाहिजे, कारण की ना श्रुतीचे पप्पा नाईट ड्युटीसाठी 7ला जातात आणि रात्री 1-2 वाजतात, त्यांना यायचं टायमिंगच नाही. तो जास्त गर्दी वगैरे असलं की 3 पण वाजतो त्यांना घरी येण्यासाठी. आणि त्यांनी 7ला जायचं तर माझं सर्व काही पूजा वगैरे व्हायचं, की मला स्वयंपाकही करायचं आहे संध्याकाळचं, कारण की मला दिवसभर उपवास असल्यामुळं आता ना तर भूक लागत होती मला ना, ती म्हणून आपण भूक लागते, पण आता काय करायचं, मला आता सण होत नाही आहे, म्हणून त्यासाठी मी पटपट ना हा पूजा लवकर पटपट उरकून घेते, कारण की मला स्वयंपाकाची पण तयारी करायचं असल्यामुळे हा पूजेला जास्त वेळ लागत नाही आहे. आपल्याला वाटतो की उशीर लागतो, पण नाही आहे की थोड्याच वेळात लवकर केलं की लगेच होतो हा पूजा करण्याचा.
श्री मारुती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वलारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता
खाली सोड ग, वरती का बाहेर.
लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगी उचली बाहू आवेशी लोटी.
घेतली का? सोडा. क्लीन कर. मी कर.
आणिला मागुतीने लाखिले मागे गतीसी तुलना नसे.
जय खुशी खुशी.
अनुपभाकुते ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य.
Okay, switch.
ए श्रेयस, ये प्रसाद घे. तू घे की ग. मागं बघा.
इथे टॉस
इथंच मी माझा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. अजून पहिल्यापासून म्हणू. माझा व्हिडिओ आवडला असलं तर थांब, कट कर.
हो.
इथंच मी माझा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असलं तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शंभो शिवशंकर.
का करते? पप्पाला सांग करते.
अगं श्रुते.
आता लोक सोडत ना.
ए, एक मागे लागतो सारखं.
मग कसं चिडवलं माझ्या टीमला?
तुझ्या अंगाला हात लावाच नाही तू अजिबात.
कोण टीम कुत्ता खातो उद्या.
तू कोहलीचं नाव काढू नको आणि तू रोहित शर्माचं नाव काढू नको सांगायला.
मी हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा करायला.
खाते का तू?
नको.
थोडं चव तर माहित आहे का तुला?
मग भाजीला काय नाही आहे म्हणून बरं गरगटा करायला हरभऱ्याचा.
झालं.
खातो. तिखट नाही आहे ना? तिखट छान आहे. कसला आहे बांबू? छान आहे.
आउट विराट कोहली.
कोण घरात देतच नाहीत ना बांबू आणून.
ए, पाणी बिणी बस रे. संपलं पाणी.
हा, बरं, आणि इकडे.
घेऊ नका ना.
ए, देऊ नको त्याला आता. दिसायला काय तोंडाचे?
इथंच मी माझा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असलं तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शंभो शिवशंकर.